मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा सध्या आनंदात आणि उत्साहात सुरू आहे. अनेक रती महारथी मान्यवर साधू संत या महाकुंभ स्नानासाठी गर्दी करतायत. महाकुंभ मेळा म्हटला की ज्यांच्या भोवती हा मेळा फिरतो त्या नागा साधू साधूंबद्दल खूप चर्चा रंगतात. नागा साधू म्हणजे कोण, नागा साधू कोणाला म्हणायचं, ते होण्यासाठी काय करावं लागतं, इथपासून ते अगदी खूप प्रश्न लोकांच्या मनात पडलेले असतात आणि त्याची उत्तरं कधीकधी सापडतही नाहीत. तर मित्र हो, म्हणूनच आज तुम्हाला या वेगळ्या आणि हटके विषयावरचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये नागा साधूंबद्दलची इत्यंभूत माहिती तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. मित्र हो, नागा हा शब्द नाग म्हणजे सर्प याच्यापासून आलेला आहे. नाग म्हणजे दुसरा अर्थ आहे पर्वत, जे हलत नाही, ते एकाच ठिकाणी राहतात, त्याला नाग म्हणतात. सर्प या दृष्टां दृष्टीनं म्हणायचं झालं तर सर्प हा इकडे तिकडे फिरत असतो, पण पर्वत या दृष्टिकोनातून जर म्हणायचं झालं तर पर्वत हा एकाच ठिकाणी राहतो, जो हलत नाही, वादळ वारे या सगळ्या गोष्टी झेलतो पण तिथेच राहतो. त्यामुळे असा जो निश्चल आहे, जो कुठल्याही परिस्थितीत स्वतःला भंग करू होऊ देत नाही, त्याला नागा म्हणतात. खूप जणां खूप जण नागा साधू याचा अर्थ नग्न साधू असा काढतात, पण तो चुकीचा आहे. मित्र हो, हे नागा साधू बलवान आणि शक्तीचं प्रतीक आहे, कारण नागा साधू होण्यासाठी एवढी तेवढी तपश्चर्या कामी येत नाही, त्याच्यासाठी खूप घोर तपश्चर्या करावी लागते. नागा म्हणजे कधीही न डगमगणारा किंवा कधीही एवढ्या तेवढ्या संकटानं कधीही हलचल न करणारा. मित्र हो, विवस्त्र राहणे, सर्वांगाला भस्म लावणे, नाचणे गाणे, डमरू डफली नाचवत शंखनाद करणे, अशा गोष्टीने नागासाधूंचं जीवन हे भरलेलं असतं. नागासाधूंचं जीवन हे एक रहस्यमय आहे. कुंभमेळ्यात सहभागी होण्यापूर्वी हे नागासाधू नेमके असतात तरी कुठे, हा प्रश्न अनेकांना पडतो. तर मित्र हो, नागासाधू याबाबत फार कोणाला माहिती नाही, पण त्यांचं आयुष्य हे एक रहस्यमय आहे हेही खरं आहे, पण त्याच्याबाबत कोणालाच अगदी माहिती नाही असं नक्की नाही. जेव्हा माणूस संन्यास घेतो तेव्हा तो सर्व गोष्टींचा त्याग करतो. त्यामुळे तो पूर्णपणे विवस्त्र होऊन उत्तरेकडे म्हणजे हिमालयाकडे जातो. यावेळी गुरु त्याला थांबवून कमरेला वस्त्र देतात. ज्ञानप्राप्ती किंवा ध्यान ध्यान करण्यासाठी त्याला आज्ञा देतात. गुरु थांबवीत असल्या असल्यानं संन्यासी थांबतात, अन्यथा त्यांना संन्यास घेण्यासाठी पूर्णपणे विवस्त्र होऊन हिमालयात जायचं असतं. जे भिक्षू भिक्षू कपड्यांशिवाय राहतात त्यांना नाग म्हणतात आणि त्यांनाच साधूमध्ये रूपांतर झाल्यावर त्यांना नागासाधू असं म्हटलं जातं. सनातन धर्मात नागासाधू हे संपूर्ण जीवनात देवाच्या भक्तीत मग्न राहतात. ते कधीही कपडे घालत नाहीत. मित्रो, हे नागासाधू जे आहेत ते अलाहाबाद, काशी, उज्जैन, हिमालयातील कंदर आणि हरिद्वारमधून येतात. यातील काही साधू वस्त्र धारण करून तर काही विवस्त्र गुप्त ठिकाणी राहून तपश्चर्या करतात. आपली ओळख लपवून हे नागासाधू वास्तव्य करीत असतात आणि कुंभ आणि किंवा अर्धकुंभ मेळाव्या मेळात ते आपल्याला प्रकर्षाने दिसतात. आता मित्र हो, हे नागासाधू नेमकं जंगलात जर राहतात तर ते खातात काय? तर जसं पूर्वी आदिमानव खात होते, देवादिक देवादिकांचं जसं आयुष्य होतं तसं ते आयुष्य जगतात. अतिशय साधं पण नैसर्गिक कंदमुळं खाऊन ते जगतात. यातील बहुतांशी जे नागासाधू आहेत ते उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि गुजरातमधील जुनागडमध्ये असलेल्या गुहांमध्ये राहतात. मात्र त्यांचं कुठलंही राह कुठंही असं निश्चित राहण्याचं एक ठिकाण नसतं. ते नेहमी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करीत असतात. शंकराच्या भक्तिरसात तल्लीन झालेले नागासाधू जडीबुटी आणि कंदमुळांवर आपले आयुष्य जगतात. काही नागा नागासाधू तर वर्षानुवर्षे घनदाट जंगलात फिरतात, त्यातच त्यांचं पूर्ण आयुष्य निघून जातं. या नागासाधूंचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते दिवसातून एकदाच जेवतात आणि ते जेवणाचं एक रहस्य आहे की भिक्षा आणून भिक्षा मागून आणलेलंच भोजन ते ग्रहण करतात. भिक्षा मागण्याचा सुद्धा एक त्यांचा नियम आहे.
एका नागासाधूला जास्तीत जास्त सात घरांमध्ये भिक्षा मागता येते दिवसभरात. जर सातपैकी एकाही घरात त्याला भिक्षा मिळाली नाही तर त्याला भुकेल्या पोटी झोपावं लागतं आणि भिक्षेत जे मिळेल तेच नागासाधूंना खावं लागतं. बघा, आज तुम्ही ज्यांचे चरण पकडता ते साधू बाबा म्हणजे जे आपण आपल्याला आपल्याला उपदेश करतात, ज्यांनी जागोजागी मठ थाटलेले आहेत, ते किती हायपाय राहतात बघा. आणि हे ईश्वरजवळ पोहोचण्यासाठी नागा साधू जे घोर तपस्या तपश्चर्या करतात त्यांचे राहणीमान किती बघा आणि ते काय काय भोगतात आयुष्यामध्ये ते पहा. नागा साधूंबद्दल समाजामध्ये खूप उत्कंठा आहे. या साधूंचं दर्शन एरवी फारसं होत नाही, मात्र कुंभमेळ्यात नागा साधू मोठ्या संख्येनं सहभागी होतात. कुंभमेळा हा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तिथे गेल्याशिवाय त्यांची नागा बनण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही. कुंभ आणि नागा साधूंचा लंगोट यांचाही एक संबंध असतो. केवळ काही आखाड्यांमध्येच नागा असतात. त्यांना कोतवाल आणि बडा कोतवाल अशी पदही मिळतात. नागा साधू बनण्याची प्रक्रिया ही खूप कठीण असते आणि मोठीही असते, कारण नागा साधू जर बनायचं असेल तर तुम्हाला किमान सात वर्षे तरी लागतात. या दरम्यान साधकाला पाच गुरूंकडून दीक्षा घ्यावी लागते. ते पाच गुरु म्हणजे शिव, विष्णू, शक्ती, सूर्य आणि गणेश. भारतात नागा साधूंची संख्या सध्याच्या घडीला जवळपास पाच एक लाखांपेक्षा जास्त आहे. आता यांची जी साधू बनण्याची प्रक्रिया आहे ती अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थाच्या वेळी सुरू होते. संत समुदायांच्या तेरा आखाड्यांपैकी केवळ सात आखाड्यांनाच सा नागा साधू बनवण्यासाठी परवानगी आहे. हे आखाडे म्हणजे जुना आखाडा, महानिर्वाणी आखाडा, निरंजनी आखाडा, अटल आखाडा, अग्नी आखाडा, आनंद आखाडा आणि आवाहन आखाडा. हे तुम्हाला जे मी सात आखाडे सांगितले त्या आखाड्यांमधूनच नागा साधू बनतात. नवीन सदस्य जोपर्यंत पंथात पूर्णपणे सहभागी होत नाही तोपर्यंत तो केवळ लंगोट परिधान करतो. कुंभमेळ्यात अंतिम शपथ घेतल्यावर ते लंगोट्याचाही त्याग करतात आणि आयुष्यभर विवस्त्र राहतात. कोणत्याही कोणताही आखाडा पूर्ण तपासणी केल्याशिवाय आपल्या आखाड्यामध्ये या साधूंना प्रवेश देत नाही. आधी त्या व्यक्तीला पूर्णपणे ब्रह्मचारी बनून राहायला शिकवलं जातं, मग त्या व्यक्तीला महापुरुष आणि नंतर अवधूत बनवलं जातं. अंतिम प्रक्रिया महाकुंभवेळा कुंभमेळाच्या वेळी असते.
त्यावेळी त्या व्यक्तीला स्वतःचं पिंडदान आणि दंडी संस्कारही करावे लागतात. प्रयागच्या महाकुंभामध्ये दीक्षा घेणाऱ्या साधूंना नागा म्हटलं जातं. उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्याला खुनी नागा म्हणतात. हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना बर्फानी नागा म्हणतात आणि नाशिकमध्ये दीक्षा घेणाऱ्या नागांना खिचडिया नागा असं म्हटलं जातं. दीक्षा घेतल्यावर नागा साधूंना योग्य त्यांच्या योग्यतेनुसार पदसुद्धा दिलं जातं. आता ह्याची पदं कुठली असतात तर बघा, कोतवाल, बडा कोतवाल, पुजारी, भंडारी, कोठारी, बडा कोठारी, महंत आणि सचिव अशी पदं असतात. नागा साधूनंतर महंत, श्री महंत, जमातिया महंत, धानापती महंत, पीर महंत, दिगंबर श्री महामंडलेश्वर आणि आचार्य महामंडलेश्वर अशी सुद्धा पदं असतात. थंडीपासून बचाव करण्यासाठी हे नागा साधू जे आहेत ते तीन प्रकारचे योगा करतात. ते त्यांचे हे जे योगा आहे ते त्यांचे विचार आणि आहार या दोन्हीवर नियंत्रण ठेवतात. हा नागासाधूंचा जो पंथ आहे तो एक सैन्य पंथ आहे. नागासाधू हे एक उत्तम सैनिक आहेत. त्यांच्यामध्ये लढण्याची खूप मोठी क्षमता आहे. त्रिशूळ, तलवार, शंख आणि चिलीम याच्याद्वारे ते त्यांच्या त्यांचा सैन्याचा दर्जा दर्श दर्शवतात. प्राच्यविद्या सोसायटीच्या मते नागा साधूंची कामेंद्रिये नष्ट करणं करणं हाही त्यांच्या संस्काराचाच एक भाग असतो. नागा साधू हिमालयात शून्यापेक्षा कमी तापमानात विवस्त्र असूनसुद्धा जिवंत राहतात. म्हणजे त्यांची तपश्चर्या किती त्यांच्या अंगवळणी पडलेली असते हे तुम्हाला दिसून येईल. ते नेहमी जमिनीवरच झोपतात. आखाड्याच्या आश्रमात किंवा मंदिरात ते राहतात. काही जण हिमालयातल्या गुहांमध्ये किंवा उंच पर्वतांमध्ये तपस्या करून जीवन व्यतीत करतात. आखाड्याच्या आदेशानुसार ते प्रा पायी भ्रमण ते सुद्धा करतात. मित्र हो, त्यांच्या मृत्यूनंतर काय त्यांचं होतं ही एक आपल्याला असलेली उत्सुकता आहे. तर त्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांना भूसमाधी दिली जाते, म्हणजे त्यांना जमिनीत पुरलं जातं. नागासाधूंना यापूर्वी जलसमाधी दिली जात होती, मात्र त्यामुळे नदीचं पाणी दूषित होतं, त्यामुळे त्यांना भूसमाधी आता देण्यात येते. सिद्धयोगाच्या आसनामध्ये बसून त्यांना त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातात. मित्र, हा झाला पुरुष नागा साधूंचा विषय. आता खूप जणांना प्रश्न पडतो की पुरुषच नागासाधू असतात का, स्त्रिया नसतात का? तर मित्र हो, स्त्रियासुद्धा नागासाधू असतात. त्यांची तपश्चर्यासुद्धा कठोर असते. महत्त्वाचं म्हणजे महिला नागासाधूंना विवस्त्र राहता येत नाही.
त्यांना अंग त्यांची लाज झाकली जाईल एवढं वस्त्र घालावं लागतं. फक्त ते वस्त्र घालताना ते एकच वस्त्र असलं पाहिजे, ते शिवलेलं वस्त्र नसलं पाहिजे. शिवलेलं वस्त्र वापरलं जात नाही. भगवं वस्त्र घालायचं आणि ते एकच वस्त्र अंगाभोवती गुंडाळायचं, असं महिला नागासाधूंची रीत असते. महत्त्वाचं म्हणजे त्यांना जेव्हा नागासाधू बनतात महिला, त्यावेळी त्यांना जास्त करून विधवा नागासाधू बनण्याचं प्रमाण जास्त आहे. ह्या नागासाधू बनण्या बनायचं असेल त्यांना त्यांनाही सुद्धा असं मी तुम्हाला सांगितलं, स्वतःच पिंडदान वगैरे स्वतःचं करावं लागतं वगैरे वगैरे, त्या गोष्टी त्यांनाही कराव्या लागतात. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं केशवपन केलं जातं. कुठल्याही गोष्टीचा मोह होऊ नये यासाठी त्यांना त्यांनाही सुद्धा ब्रह्म ह्याचं पालन करावं लागतं. म्हणजे ब्रह्म आपलं म्हणून ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं, त्यांनासुद्धा ते व्रत दिलं जातं. त्यानंतर त्या नागासाधू ज्या असतात त्या त्यांच्या त्यांच्या तपश्चर्येच्या ठिकाणी निघून जातात. हे करीत असताना मित्रांनो, महिलांमध्ये नागासाधू बनण्याचं प्रमाण अलीकडच्या प्रमाणात काही अलीकडच्या काही काळामध्ये वाढलेलं आहे. विधवा परित्यक्त असलेल्या या महिला नागासाधू बनतात. त्यासाठी त्यांनासुद्धा घोर तपश्चर्या करावी लागते. त्यांचा कालावधी हा दहा ते बारा वर्षे इतका असतो नागासाधू बनण्याचा. त्यांची तपश्चर्या पाहिल्यानंतर, त्यानंतर त्यांचं त्यांचं आचरण पाहिल्यानंतर मग गुरु ठरवतात की त्यांना नागासाधू बनवायचं की नाही. मित्रो, ही सर्व माहिती होती ती नागासाधूंबद्दलची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आणि याबद्दल काही शंका असेल तर निश्चिंतपणे कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.